या काळात न्याय मिळाला देशमुख कुटुंबाला असं वाटतं का? काय?
आदर्श व्यक्तिमत्व, एक आदर्श सरपंच आणि केज तालुक्यासाठी आणि बीड जिल्ह्यासाठी एक आदर्श सरपंच असणारे स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचे आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. तथापि न्यायपालिकामध्ये जेवढी गती पाहिजे होते केसच्या संदर्भामध्ये तेवढी दिसत नाही आहे. आणि त्याच्यामधला ह्या केसमधला एक फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे, त्याचा पण अद्याप तपास झालेला नाही आहे. ह्याच्यावरून लक्षात येतं आहे की महाराष्ट्रभर पण आंदोलन होऊन चळवळ उभा राहून तरीही कुठं ना कुठे आरोपी ह्याच्यामध्ये एक फरार आहे. त्याच्यामुळे संशय निर्माण होतो यंत्रणेवर. देशमुख कुटुंबाचा यंत्रणेवर, पोलीस प्रशासनावर आणि गृहमंत्र्यावर विश्वास आहे, तसा आमचा पण सामाजिक कार्यकर्त्यांचा आहेच. पण तरीही न्याय मिळवण्यासाठी थोडी दिरंगाई होत आहे असं आम्हाला दिसण्यात येत आहे. पण तरी एक आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून सर्व देशमुख कुटुंबासोबत ठाम उभे आहोत. आणि संतोष अण्णा देशमुख एक मानवतावादी विचारसरणीचे होते व त्यांची मानवतावादी विचारसरणी ते आज आपल्या देहाने जिवंत नसले तरी त्यांची विचारसरणी मानवतावादी आपल्या सदैव जिवंत राहणार आहे.
आपण जर पाहिलं तर लोकप्रतिनिधी असतील, मुख्यमंत्री असतील, अगदी तुमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते असतील, हे सगळे सांगतायत किंवा आम्ही देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहोत. परंतु ज्यावेळेस निर्णय घ्यायची वेळ येते किंवा निर्णय प्रक्रियेची वेळ येते त्यावेळी मात्र विलंब होतोय. एक आरोपी फरार आहे, न्यायालयात अद्याप चार्ज फ्रेम नाही झालेला. नेमकं काय
भेटले ते 12 डिसेंबरला केस ही चार्ज फ्रेम होणार आहे. तरीही पुढच्या 9 डिसेंबरपर्यंत म्हणजे ज्यावेळेस संतोष अण्णा देशमुख यांच्या दुसऱ्या वर्षी श्राद्धापर्यंत आरोपी हे पर्यंत गेले असते आणि त्यांचा निकाल आला असेल आणि त्यांना जी सजा लागली असणार आहे मुख्य आरोपीसहित पूर्ण आरोपीला, आणि कृष्णा आंधळे पण तोपर्यंत डिटेक्ट होईल, एवढीच आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवू शकतो. जर ह्याच्यात दिरंगाई होत असेल न्यायपालिकेकडून, गृह विभागाकडून, तर त्याच्यामध्ये जन आंदोलन पुन्हा उभारलं राहणार आहे, त्याच्यात काही नाही. आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा एक तुम्हाला सर विषय सांगायचा म्हणजे आज ह्याच्या केसमधला संतोष अण्णा देशमुख यांच्या मधला जे मुख्य आरोपी आहे ते जेरबंद आहे. ते जेरबंद असला तरी तत्कालीन बीड पोलीस LCBचे प्रमुख तत्कालीन आज ते बीड ग्रामीणला एक अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी म्हणून, ते वाल्मिक कराडची यंत्रणा जेलमधून सर्व बाहेरची बघतात. हे सर्व पोलीस डिपार्टमेंटला माहिती आहे. पण SP साहेब, गृह विभाग ह्याच्यावर कमून कारवाई करत नाही आहे. आता अधिवेशनामध्ये पण ते मुद्दा बरेच जण मांडणार आहेत. म्हणजे संतोष अण्णा देशमुखचा मधील आरोपी जेरबंद आहे, तो जेरबंद राहून एवढं सारं महाराष्ट्रामध्ये आंदोलन होऊन एवढी चळवळ उभा राहून जेरबंद असणारा मुख्य आरोपी हा जेलमधून त्या तत्कालीन बीड पोलीस LCBच्या PIच्या संपर्कात आहे आणि तत्कालीन बीड पोलीसचे LCBचे जे PI ते बीड ग्रामीणला आहेत, ते सर्व वाल्मिक कराडची यंत्रणा पाहतात. म्हणून माझी सरकारला आणि गृहमंत्र्याला विनंती आहे, हे जे काय वाल्मिक कराडने बीड जिल्ह्यामध्ये तत्कालीन अधिकारी आणले होते, त्यांच्या बदल्या करून आणल्या होत्या, त्याच्यातले फक्त 10% जणांच्याच बदल्या झाल्यात. ते अधिकारी आजच बीड जिल्ह्यामध्ये असे आहेत ना, यंत्रणेमध्ये काम करतात ते, आणि ते कोणासाठी काम करतात सांगायची गरज नाही आपल्याला.
एक वर्ष झालं.
कोण अधिकारी आहेत?
खुलासा करणार आहोत ना. आता अधिवेशनामध्ये पण काही लोकप्रतिनिधींना आम्ही त्याविषयी माहिती दिलेल्या आहेत, ते मुद्दा मांडणार आहेत त्यामध्ये. आणि असे जर अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये राहत असतील तर किती शोकांतिका आहे. न्याय भेटण्यासाठी विलंब दिरंगाई होत आहे, कारण त्याचं कारण हे आहे की यंत्रणेमध्ये लोक आहेत. SP साहेबाला मिसगाईड करतात. आम्ही सांगतो की कावत साहेबाचं काम चांगलं आहे, पण कावत साहेबला पण कानामध्ये सांगणारे लोक हे सगळे वाल्मिक कराडच्या टोळीतले अधिकारीच आहेत ना. आज संतोषांना आपल्यात असते जर 9 डिसेंबर 2024 रोजी पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्याचं, आपल्या ड्युटीचं पालन केलं असतं, घडली नसती ना. ही पण संस्थात्मक आहे एका प्रकारे, कारण ह्याच्यामध्ये बरेच अधिकाऱ्यांचा त्यांचा समावेश आहे यंत्रणेचा. पण एवढं सांगतो की आम्ही स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख ह्यांना न्याय मिळेपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहोत, सोबत आहोत. धनंजयभाई देशमुख हे माझे बंधू आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही कायमस्वरूपी राहणार आहोत. फक्त माझी एक विनंती आहे की ज्या व्यक्तीला हृदय आहे, त्याच्या छातीमध्ये हृदय आहे, ते आरोप्यांचं संतोष अण्णा मधल्या आरोप्यांचं समर्थन करू शकत नाही. मी एवढंच त्याच्यामध्ये सांगेल. ज्या माणसामध्ये हृदय आहे तो माणूस कधीच समर्थन कदापिच करणार नाही.